शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे लागण म्हैस मार्केटमध्ये. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट होतं की आम्हाला लागण म्हैस माझं मार्केट दाखवा, तर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज लागण म्हशी दाखवणार आहे. तीन चार महिन्याच्या, पाच सहा महिन्याच्या अशा म्हशी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, हा बाजार दिसतो या लागणचा बाजार. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला तीन चार महिन्याच्या म्हशी भेटेल. या दादा, <clears throat> नमस्कार नमस्कार. किती आणलेले आहेत आपण आज?
आठ आले, आठ.
आठ आणलेले आहेत का? आता बाजाराला सुरुवात झालेली.
सुरुवात झालेली.
तर कुठली खरेदी आपली आजची मग?
आपण काठवाडची. हा हा बाजार चांगला आहे आजचा.
काटेवाडीची खरेदी. कसा आहे बाजार आजचा मग?
हो, चांगला आहे एकदम.
आजचा बाजार चांगला दिसतोय, भरपूर शेतकरी बांधव आलेले आहेत आज.
हो, आलेले एकदम भरपूर गर्दी आलेली.
बरोबर. तर वेलेले आहेत का लागण आहेत आपल्याकडे आज?
आठ म्हशी, आठ. हा, जा- बाकी दोन तीन जण येले आणि जा बाकी लागलेली.
हो, बाकी लागण येले आता.
हा,
आता हिची काय ऑफर वगैरे काय मग?
हिची एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये. ही लागलेली काय?
हा, लाग नाही जणेले.
जनलेली काय?
हा, चार चार लिटर चीक आहे तिला.
चार चार लिटर ठीक आहे.
हा हा एक लाख वीस हजार रुपये.
काय किंमत वगैरे काय हिची वाली? एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगितली, तरी कितीपर्यंत होईल फायनल मग?
हा, देऊन देऊ हे दोन चार हजार कमी करू, कमी करू.
दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
हा, चार चार हजार.
दुधाला दो दोघा टाइमला चार चार आहेत.
चीकच आहे तिला, चीक आहे ती.
आणि किती वेंदा आहे आता ही? चीक मध्ये आता ही.
हा, हा, पहिल्या ते.
हा, किती वेंदा आहे आता मग?
हा, पहिल्या ते.
पहिल्या वेताला आहे ही. बरोबर. तर मित्रांनो, चांगली किंमत वगैरे म्हणजे कमी जास्त होणार आहेत. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये असतात. मित्रांनो, बाजार चांगला आहे आजचा.
ही रात्री ती गाडी मध्ये गेली.
ही बाजूची का गाडीमध्ये जनलेली का ती?
हा हा, बघा म्हैस.
ही पहा मित्रांनो. हो हो. तर काय हिची ऑफर वगैरे काय असणार आहे?
तिची एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये ऑफर आहे का?
हा, एक लाख तीस हजार. आता गाडीत जनली ती.
गाडीत जनलेली ती.
हा, रात्री
हो, चिकामध्ये आता ती. तर अंदाज काय देणार आहे दोघा टाइमला?
दोघा टाइमला आहे तिला सात सात लिटर.
सात सात देणार दोघा टाइमला, चौदा देईल ती.
हा, चौदा लिटर, चौदा लिटर दूध.
आणि काय ऑफर काय माहिती वाली?
तिची एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार रुपये. अजून कमी जास्त होणार आहेत.
ही तिसऱ्यात जनलेली.
तिसऱ्या जनलेली, चांगल्या मोठ्या मापाची मित्रांनो, पाहू शकता आपण. गाडीमध्ये जनलेली मित्रांनो. जर कोणाला खरेदी करायची असेल तर एक लाख तीस हजार रुपये ऑफर आहे, कमी जास्त अजून होणार आहेत.
तीस हजार. हो, थोडंफार होऊन जाईल कमी जास्त.
बरोबर. ही बाजूची ही
ही अं, कच्ची ती आठ नऊ महिन्याची.
ही नऊ महिन्याची कच्ची आहे.
हा हा,
बरोबर. तर काय द्याय घ्यायचं कसं होतील?
तिची एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार रुपये होणार आहेत.
हा हा, होऊन जाईल थोडं.
अजून कमी जास्त होतील व्यवहारामध्ये. बरोबर. तर मित्रांनो, आता अजून आठ नऊ महिन्याची ती, अजून कमी जास्त होणार आहेत.
हा
ही आठ आठ महिन्याचे त्या. हे पहा, हे पहा मित्रांनो, आठ आठ महिन्याचे त्या, हे लागलेल्या म्हशी त्या.
हा
ही पण आठ महिन्याची.
हा, त्या ब- देऊन नव्वद हजार रुपये.
कशा आहेत माहिती दोघी द्यायला? नव्वद हजार प्रमाणे दोघी द्यायचे आपली. नव्वद नव्वदचे आहेत मित्रांनो. आठ आठ महिन्याच्या लागले आहेत त्या, चांगल्या क्वालिटीच्या पाहू शकता आपण या ठिकाणी. आठ नऊ म्हशी यांनी बाजारामध्ये आणलेले आहेत. बाजार चांगला भरलेला आहे, बरेच शेतकरी बांधव या बाजारामध्ये आलेले आहेत. तुम्हाला पण असे चांगल्या क्वालिटीच्या लागलेल्या किंवा जनलेल्या म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. म्हशींची क्वालिटी चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा किमती असतात मित्रांनो.
ही पण आहे.
ही पण आपलीच आहे का?
हा, आपली.
ही काय लागलेली काही?
हा, नाही, ती गा- कच्ची आहे दहा बारा.
दहा बारा दिवसाची कच्ची काही.
हा हा,
काय द्याय घ्यायला कशी होईल?
पंच्याऐंशी हजार रुपये चल. हे पहा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये किंमत, एकदम रिजनेबल किमती मित्रांनो एकदम. तर काय आठ नऊ दिवस बाकी गेला, आठ नऊ दिवस बाकी तिला अजून.
हा, आठ नऊ दिवस बाकी.
बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
भगवान मुंद्रू बेलदार.
Mobile number?
सत्त्याण्णव चौसष्ट ब्याण्णव ब्याण्णव डबल झिरो बत्तीस.
सत्त्याण्णव चौसष्ट ब्याण्णव डबल झिरो बत्तीस. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या आणि गॅरंटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल, काटेवाडा जंगलचे असेल.
जंगलच्या म्हशी, काटवाड जंगलच्या. हा.
नमस्कार भाऊ, नमस्कार. हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे एक नंबर आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या म्हशी खरेदी करायची असेल तर येऊ शकता तुम्ही या ठिकाणी. आता जनलेल्या आहेत, बाकी आठ आठ नऊ महिन्याचा लागलेल्या पण आहेत. चांगला बाजार भरलेला आहे, बरेच शेतकरी बांधव आलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. <clears throat> हे पहा मित्रांनो, आता या वेलेले संपूर्ण म्हशी. अण्णा नमस्कार.
राम राम राम.
राम राम. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
आजचा बाजार लय थंड आहे रे आपा.
असं आहे का?
हा, म्हणजे नाही, आणि लोकांचा माल हाल बी विकत नाही, शेतकऱ्यांचे बी अवकळा होऊ राहिल्या, माल इकायला जावा इकत नाही, कपाशीला भाव नाही, त्यांच्या हातात पैसे येत नाही, मग ते कस काय म्हशी घेतील?
आता म्हणजे बाजारात सुरुवात झालेली. बरोबर बरोबर आहे. हो हो, खरी बात आहे. बरोबर. कसे म्हशी घेतील, बरोबर आहे.
आणि आले बी तर चाळीस आणि पन्नास हजाराला म्हशी मागतात, आणि ते चाळीस आणि पन्नास हजाराला टाइम राहिला नाही.
हो, मागतात, बरोबर आहे. भेटत नाही, बरोबर आहे.
कमीत कमी साठच्या पुढे राहील आहे ती. आता चांगली म्हैस घ्यायला गेलं म्हणजे साठ पासष्ट सत्तर हजारापर्यंत म्हैस चांगली भेटते, चार चार पाच पाच लिटरची.
बरोबर बरोबर बरोबर.
आता कसं आहे, हा बाजार म्हणजे थोडा ढिल्ला पडलाय आणि शेतकऱ्यांजवळ पैसा नाही, त्याच्यामुळे काही पड पडत नाही.
तर हो, बरोबर बरोबर आहे.
ते आता म्हशी इकायला जावा इकत नाही, घ्यायला जावा भेटत नाही, अशी पोझिशन आमच्या मार्केटला झालेलं आहे आता सध्या.
खरी बात आहे, शंभर टक्के. बरोबर, घेता येत नाही, खरी बात आहे. बरोबर.
हा बरोबर.
<laughs> तर तुम्ही येणाऱ्या शेतकरी बांधवांना काय सांगणार की म्हशी खरेदी करताना कोणती दक्षता पाळायची? नेमकं म्हैस खरेदी करताना बरेच शेतकरी कन्फ्युज होतात की म्हशी म्हैस खरेदी, बाकीचा अनुभव नसतो.
अनुभव नसतो आपण त्यांना अनुभव द्यायचा, चांगला गॅरंटीचा माल द्यायचा, चांगला माल दिला तर
हो, बरोबर. तरी म्हैसला म्हणजे काय काय पाहायचं म्हशीचं खरेदी करताना आपण?
खरेदी करताना आपल्याला दात दात पाहायचे, थानं पाहायचे, चांगले थानं दिसले तर चांगले म्हैस घ्यायची, दोन पैसे गेले तर जाऊ द्यावा, पण दुधाधारीचं डोर राहिलं म्हणजे त्यांच्या बाळबच्च्याचं पोट साधन होऊन जातं.
दात पाहायचं, बरोबर. हो हो, बरोबर.
हा
म्हणजे बाजारामध्ये लागलेली घ्यायची का जनलेली पण घ्यायची असं?
नाही, लागलेली कधी घेतली तर मग ती चांगलीच आहे, पुढे एकचं दोन होत.
चांगली असते ती पुढे शंभर टक्के
आणि पारोटी घेतली तर ती लागून जाते, पारोटी म्हैस घेतली तर ती दोन पैशानं कमी मिळते, लागेल म्हैस घेतली तर दोन पैशानं वाढव भेटते.
लागून जाते ते, बरोबर. वाढ भेटते. तरी आता लागलेल्या म्हशींच्या किमती काय चालू आहेत बाजारामध्ये?
हा, लागलेल्या म्हशींची किंमत चालू आहे आता पन्नास पंचावन्न साठ पासष्ट, जसा माल पाहून तसा मोल.
म्हणजे पन्नास पासून तर लाखाच्या आसपास. आणि वेलेल्या म्हशींच्या मग
मग तिचं आहे मग एक लाख सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद.
काय काय दुधाची कॅपॅसिटी असते अंदाज
तिची कॅपॅसिटी पाच लिटर सहा लिटर सात लिटर एका टायमाला देते.
एका टाइमला असतं ते? बरोबर. तर तुमचं नाव नंबर सांगा बरं.
माझे नाव बाप्पू उत्तम गोपाळ, राहणार कुळथे, तालुका जिल्हा धुळे.
Mobile number?
एक्क्याण्णव अठ्ठावन्न चाळीस एक्केचाळीस सत्तर.
बरोबर. शेतकरी बांधव, तुम्हाला चांगल्या दुधाच्या किंवा लागण म्हशी खरेदी करायची असेल तर नंबर टाकलेला असतो बापू शेडेंचा, आपण एका नंबर व्यवहार करून देतात बाजारामध्ये. आतापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी बांधव येतात आणि तुमच्या ओळखीचे पण बरेच. तुम्ही आता किती वर्षापासून चालू आहे आपल्याला?
बरोबर, भरपूर येतात ना पर नांदेड, परभणी, नगर, भरपूर कोपरगाव, पुरे.
तिथले पण शेतकरी येतात आपल्याकडे. बरोबर. आपण रिसर पावती बनवून देतात, गाडी बनवून देतात, काही प्रॉब्लेम येते शेतकऱ्यांना?
एकच नंबर, एकच नंबर. नाही, काहीच वांदा नाही, त्यांना त्रास नाही.
बरोबर.
चालेल, धन्यवाद दादा.
पण व्यवहार असा आहे, हा रोख घेणे आणि रोख देणे.
हा हा रोख देणे या ठिकाणी रोख व्यवहार तो अजिबात नाही,
हा, इथं उधारी चालत नाही आणि उधारीचा व्यवहार असून त्यांनी आपल्याकडे येऊ सुद्धा नाही.
यायचं नाही, खरी बात आहे ना. उधार कोण देतच नाही आपल्याकडे.
हा, नाही, अजिबात नाही. आता हा रोखचा व्यवहार आहे.
बरोबर, चालेल चालेल, ओके, धन्यवाद दादा.
चालेल दादा.
तर मित्रांनो आपल्याला पुरेपूर माहिती आपल्याला चॅनलच्या माध्यमातून दिलेली. तुम्हाला जर चांगल्या दुधाच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर यांच्याकडे या तुम्ही. आपण नंबरही टाकलेला असो. व्यवहार चांगला मित्रांनो. बरेच शेतकरी बांधव या बाजारामध्ये आलेले असतात. आता पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच लागलेले म्हशी पण आहेत, वेलेले म्हशी पण आलेले आहेत. आठ नऊ महिन्याच्या पण आहेत, बाकी आठ नऊ दिवसाच्या कच्च्या पण आहेत मित्रांनो. हे पाहू शकता आपण. तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो मित्रांनो. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी खरेदीसाठी या बाजार कसा आहे पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा बाजार कसा भरलेला आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी डॉक्टर पण असतात, म्हशी पण चेक करतात. समोर पाहू शकता या या ठिकाणी म्हशी चेक केल्या जातात मित्रांनो. हे पहा या समोर या ठिकाणी पाहतो, समोर दिसतो या डॉक्टर आहे. या ठिकाणी आपल्याला लगेच लाईव्ह म्हशी चेक केल्या जातात. आता बरेच व्यापारी आपल्याला सांगतात की चार महिन्याच्या तीन महिन्याच्या आहेत, मग त्या ठिकाणी लगेच आपल्याला लाईव्ह चेक केल्या जातात मित्रांनो या ठिकाणी. तर तुम्हाला पण चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर माझाही स्वतःचा नंबर असतो मित्रांनो. काही प्रॉब्लेम असेल तर मला फोन करा, कारण मी प्रॉपर धुळ्यामध्ये राहतो. कोणाला काही मदत लागली तर नक्की आपण मदत करणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा शेवटपर्यंत बाजार आहे. या ठिकाणी प्रॉपर दावणी पण असतात आणि या ठिकाणी एक एक दोन दोन म्हशी शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात. हे पहा हे पहा एवढा बाजार आहे मित्रांनो. दोन तीन प्रकारचा बाजार आहे या ठिकाणी, शेतकऱ्यांचा, व्यापारींचा, मीना म्हैस मार्केट असो, मोठा मार्केट असो, शेतकऱ्यांचा बाजार असो, भरपूर म्हशी आलेले ते पहा.